नमस्कार मित्रांनो, Agrotech Farms च्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आजचा विषय जो आहे आपला तो आहे वॉटर मॅनेजमेंट. तर आपल्या गायींना जर त्यांच्या फुल कॅपॅसिटीनं, आता असं आहे गाईची जेवढी कॅपॅसिटी आहे त्या कॅपॅसिटीपेक्षा जास्त तर दूध देणार नाही. मग गाईची जी तिची फुल जी कॅपॅसिटी आहे तेवढं दूध आपल्याला तिच्याकडून घ्यायचं आहे. मग तेवढं दूध घेण्यासाठी जे काय दोन तीन आपल्याला म्हणजे दोन तीन घटक जे मॅटर करतात त्यातला सगळ्यात महत्त्वाचा घटक जो आहे तो वॉटर इंटेक. म्हणजे आपली गाई जितकं जास्त पाणी पिल तितकं जास्त ते आपल्याला दूध निर्माण करून देऊ शकते. तर मग जास्त पाणी पिण्यासाठी आपल्याला काय करायला लागेल, तर जास्त पाणी जर गायला पाजायचं असेल आपल्याला तर पाणी एकदम स्वच्छ पाहिजे आणि पाण्याला कोणताही वास नको आहे, ह्या दोन गोष्टी पाहिजे. आणि चोवीस तास पाणी अवेलेबल पाहिजे. तर आपल्या गोट्यात तर चोवीस तास पाणी अवेलेबल आहे. तर आणखीन एक आपण काय केलं आहे, वॉटर इंटेक वाढवायसाठी आपण वैरणीवर जे आहे आपली जी काय वैरण असेल त्या वैरणीवर थोडं थोडं मीठ टाकायचं आहे. मीठ टाकल्यामुळं, खडा मीठ टाकल्यामुळं काय होतं आहे, गायींचा वॉटर इंटेक आपोआप वाढतो, तहान जास्त लागते. आणि दुसरं आपल्या ह्या ज्या गव्हाणी आहेत पाण्याच्या, ह्या आपल्या कनेक्टेड आहेत. म्हणजे एका गव्हाणीत पाणी गेल्यानंतर ते आपोआप दुसऱ्या गव्हाणीत म्हणजे चालू राहतं. कोणत्याही गव्हाणीतलं पाणी जरी गायीनं पिलं तरी ते पाणी ॲटोमॅटिक तेवढं लेवलला येऊन भरतं. तर अशा पद्धतीचं. आणि गव्हाणी धुतल्यानंतर म्हणजे आपल्याला जेव्हा केव्हा आपल्याला वाटते गव्हाणीमध्ये असं हे झालं आहे, घाण झालेली आहे, काही काही वेळेस तर आळ्या वगैरे दिसतात किंवा मग हे काय म्हणते त्याला शेवाळ वगैरे खूप जास्त तयार होतं. तर ते होणी म्हणून काय करायचं आहे, गव्हाणी धुतल्यानंतर चुन्याची जी पेस्ट आहे आपली, आपण जी गायींना चुन्याची निवळी जी आपण ह्याच्यात टाकतो गव्हाणीमध्ये, त्याच्यानंतर चुन्याची निवळी टाकून टाकून जे खाली राहिलेली पेस्ट आहे ना ती पेस्ट आपल्याला ह्या गव्हाणींना लावून घ्यायची आहे. त्याच्यामुळं काय होतं आहे, पाणी जास्त वेळ स्वच्छ राहतं आहे आणि पांढरा कलर लावल्यामुळं पाणी दिसायला पण गायींना स्वच्छ दिसते आणि शेवाळ जास्त तयार न झाल्यामुळं आपल्याला गव्हाण पण किमान एक दहा दिवस तरी धुवायला लागत नाही. त्यामुळं का नाही ज्यांच्या ज्यांची अशी गव्हाणीची सोय आहे ज्यांच्याकडं, त्यांनी गव्हाणी स्वच्छ करून असा मस्तपैकी चुना लावून घ्यायचा आहे. असं केल्यानंतर वॉटर इंटेक वाढायला थोडीफार तरी आपल्याला मदत होईल. आणखीन माझ्यासुद्धा गोट्यात पाहिजे तेवढा वॉटर इंटेक नाही, अजिबात नाही. त्याच्यावर मला भरपूर काम करायला लागणार आहे. जर जे जे मी काय काम करणार आहे त्याच्यावर ते सांगतो. त्यातली पहिली स्टेप आहे, आपल्याला गव्हाणी स्वच्छ पाहिजे. गव्हाणी स्वच्छ नंतर गव्हाणीत खाली चुना मारून घेतला पाहिजे, जाड थर पाहिजे. माझा हा पातळ झालेला आहे खूप, लगेच मी वाळू दिलं नाही, लगेच पाणी सोडलं, कारण का आता गाई सोडायच्या आहेत त्यामुळे लगेच पाणी पाहिजे. आता उद्याच्याला आम्ही ह्याला पूर्ण अशी दुपारच्याला वेळ असल्यावर गाई बसल्यावर पूर्ण अशी पेस्ट लावून घेणार आहे की जेणेकरून असं प्लास्टर पी ओ पी केल्यासारखं आपल्या गव्हाणी शिनला असा थर ह्याचा चुन्याचा झाला पाहिजे. हे एवढं करायचं आहे. आणखीन एक, हे केल्यानंतर आता मी हे स्वच्छता केलेली आहे गव्हाणीची, हे केल्यानंतर आता मी चुना पण टाकायला आपलं सॉरी मीठ पण दावणीत म्हणजे खाद्य वैरणीवर मीठ पण टाकायला चालू केला करणार आहे. ते हे आणि हे केल्यानंतर आपल्याला वॉटर इंटेक किती वाढतोय हे मला बघायचं, हे मला बघता येते, कारण का माझ्याकडे इथं वर ह्या पाण्याच्या टाकी आहेत, माझ्याकडे खाली बोरची मोटर आहे. तर पाण्याची टाकी भरायला मला किती वेळ लागतोय हे मी कॅल्क्युलेट करणार आहे, ते पण तुम्हाला सांगणार आहे बघून. म्हणजे आज किती वेळ लागला, आज मी पाण्याच्या टाक्या भरलेल्या आहेत, आज मी मोजू शकलो नाही टाईम. आता उद्या टाक्या भरताना किती वेळात माझ्या टाक्या भरतात आणि ही स्वच्छता आणि आतमधलं मीठ वगैरे ते, आणि त्याच्यानंतर परवा दिवशी माझ्या टाक्या भरायला किती वेळ लागतो हे बघून मी तुम्हाला सांगतो, एक दोन दिवसात सांगतो तुम्हाला वॉटर इंटेक कसा वाढतोय. वॉटर इंटेक वाढल्यानंतर हा आपल्यापाशी शंभर टक्के गायींचं आपलं दूध वाढणार आहे, एवढं मात्र निश्चित, काही ना काही प्रमाणात वाढणार आहे. तर सगळ्यांनी ही काळजी घ्यायची आहे, वॉटर इंटेक वाढवायसाठी प्रयत्न करायचा आहे.